कारण हे दळभद्री काँग्रेसचे नेते यांनी कधी देशामध्ये सुधारणा केल्या नाहीत. मोदीजींनी ज्यावेळी पहिल्यांदा सूत्र हातात घेतली त्यावेळी आत्मनिर्भर भारत ही संकल्पना आणली आणि त्या माध्यमातून पहिल्यांदा ज्या काही गोष्टी आपल्याला आयात कराव्या लागतात त्याची या ठिकाणी प्रोडक्शन किंवा निर्मितीला सुरुवात केली. यामध्ये लढाऊ विमान होती, यामध्ये हेलिकॉप्टर्स होती, यामध्ये क्षेपणास्त्र होती, दारुगोळा होता. ज्या ज्या संरक्षण खात्याला संरक्षण खात्यात गोष्टी लागतात त्या सर्व आपल्या देशामध्ये निर्माण होऊ लागल्या. आणि आज मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की लाखो करोडो डॉलरच्या रूपाने आपले बाहेरच्या देशामध्ये जायचे ते आज आपली लढाऊ विमानं आपण निर्यात करायला लागलो. डॉलरच्या रूपाने हजारो करोड रुपयात आपल्या देशामध्ये यायला लागले. हा फरक आहे त्यांच्यातला आणि आपल्यातला. देशाला सक्षम करायचं म्हणजे काय? व्यापाराची वृद्धी झाली पाहिजे, सर्वसामान्यांना न्याय दिला पाहिजे. या गोष्टी काँग्रेसनं कधी केल्या नाहीत. फक्त जातीपातीच्या राजकारणामध्ये त्याने आपल्याला अडकून ठेवलं बंधू भगिनीनो, आणि आमच्यावरती जातीवादाचा आरोप करतात. खऱ्या अर्थानं आज जर आपण पाहिलं, काँग्रेस ज्यावेळी सरकार सत्तेवर होतं त्यावेळी आपल्याला कधी महासत्ता बनण्याची स्वप्न सोडून द्या, आपण कधी वाटलं पण नव्हतं. ज्या वेळेला मोदीजी या ठिकाणी पंतप्रधान झाले त्यावेळी आपण या ठिकाणी महासत्ता बनण्याच्या स्वप्न बघू लागलेलो आहे. 2027 साली आपला देश या जगामध्ये 3 नंबरला येणार आहे आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे. आज कोल्हापूरसाठी आपण 3200 कोटीचा पूर नियंत्रण प्रकल्प आणतोय. 277 कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर मंजूर करून आणलेलं आहे. 350 कोटीचे ड्रेनेज अमृत 2 आणि 1 भागामधून या ठिकाणी मंजूर केले आहेत. कामाला देखील सुरुवात होईल. 100 कोटीचा रस्त्याचा विषय फार चर्चेला येतोय. म्हणे 100 कोटीचे रस्ते वर्क ऑर्डर झालेली नाही. मी 3-4 दिवस सभामधून त्यांना आव्हान करायला, मी आज या सभेच्या माध्यमातून माझ्या त्या काँग्रेसच्या नेत्यांना, माझ्या मित्रांना आव्हान करतो, जर 100 कोटीची वर्क ऑर्डर झाली नसेल तर मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेतो आणि जर झाली असेल तर तुम्ही तातडीने तुमच्या राजकीय जीवनाचा संन्यास घ्या. खोटं बोलू नका. किती खोटं बोलायचं? खोटं बोलून तुम्ही किती दिवस सत्तेवर राहणार आहात? तुम्ही जनतेसाठी काय केलेलं आहे? तुम्ही पालकमंत्री होता, तुम्ही मंत्री होता, तो त्या महापालिकेची सत्ता तुमची होती. काय केलं तुम्ही महानगरपालिकेच्या कोल्हापूरच्या नागरिकांसाठी? यांनी काही केलं नाही. मूलभूत सोयी सुविधा देखील तुम्हाला दिल्या नाही. आज आम्हाला 100 कोटीच्या रस्त्याविषयी तुम्ही विचारता, 6 महिने झालेले आहेत वर्क ऑर्डर मिळून, जास्त नाही. कमलाकरजी, मी ललित गांधीजी, मी आपल्याला या ठिकाणी व्यासपीठाला जबाबदारीनं सांगतो, ज्या वेळेला पहिल्यांदा तुम्ही मला विधानसभेमध्ये पाठवलं त्यावेळी या कोल्हापूरची पहिली जर अडचण काय होती तर ती दुर्गेशभाई आपल्याला थेट पाईपलाईन पाणी घ्यायचं होतं. आणि त्यासाठी मी या विधानसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आमरण उपोषणाला बसणारा पहिला आमदार आहे. शासनानं त्या ठिकाणी योजना मंजूर करून घेतली. किती दिवस झाले हो? 13 वर्षे योजना सुरू होत नाही. कुणाचं फेल्युअर आहे? योजनेच्या बाबतीत देखील आपण अनेक गोष्टी ऐकल्या. पाईपमध्ये 70 कोटी घेतल्या, तर खरं म्हणायचं का? दुसऱ्यावर आरोप करताना आपण पण लक्षात घेतलं पाहिजे की आपण काय करतो. आणि म्हणून आज काँग्रेस तर वाटच लागलेली आहे. या ठिकाणी या राज्यामध्ये महायुतीची सत्ता येणार हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज राहिलेली नाही आहे, कारण महायुतीनं करून दाखवलेलं आहे. आज केशवराव भोसले जळीतग्रस्त झालं. एका दिवसात सन्माननीय मुख्यमंत्री कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले, एका दिवसात 25 कोटी दिले, जाहीर केले, जाहीर करून थांबले नाही. त्या ठिकाणी GR आला, टेंडर निघालं, वर्क ऑर्डर आली आणि सन्माननीय आपल्या शाहू महाराजांच्या त्या ठिकाणी हस्ते कामाला सुरुवात झाली. हे आमचं सरकार आहे, गतिमान सरकार आहे. अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. पुढच्या काळामध्ये आपल्याला कोल्हापूरची महानगरपालिकेची हद्दवाढ करायची आहे. खंडपीठ अंतिम टप्प्यात आहे. या ठिकाणी आई अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासासाठी 1500 कोटीचा DPR तयार आहे, लवकरच त्याला मंजुरी मिळणार आहे. पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न आहे, 750 कोटी रुपये ते देखील अंतिम टप्प्यात आहेत. गेल्या 2.5 वर्षामध्ये या शहराचे जेवढे जेवढे प्रश्न होते ते सोडवण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी असलेले माझे जिव्हाळ्याचे संबंध. जरी मी 2019 ला निवडणूक हरलो तरी थांबलो नाही, दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केली. कारण लढणारा कार्यकर्ता कधी थकत नसतो आणि त्याला कुठलीही सत्ता पाहिजे असं नसतं. मी कधी असा विचार केला नाही की मी आता हरलोय, ज्यानं जिंकला त्याचं काम आहे. पण माझं शहर विकासापासून वंचित राहता कामा नये यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करत राहिलो. आमच्या विरोधी उमेदवारांचं काय चाललंय मला काय कळत नाही. कसला सामान्य कार्यकर्ता, कार्यकर्ता तर मी आहे हो. माझी सुरुवात झाली लढताना, रिक्षावाल्यांसाठी लढताना, फेरीवाल्यांसाठी लढताना. अहो आम्ही सगळीजण या व्यासपीठावरची कितीतरी वेळा जेलमध्ये गेलो, 50च्या वरती गुन्हे आमच्यावर आहेत. पण हे गुन्हे कसले आहेत? समाजसेवेसाठी केलेले गुन्हे आहेत, आंदोलनाचे गुन्हे आहेत, समाजासाठी काम करताना झालेले गुन्हे आहेत. पण आज मला एवढी लांबडी यादी मिळाली, कसली कसले त्यात गुन्हे आहेत. याला फसवलं, त्याला टोपी घातली, कुणीतरी सुसाईड नोट लिहून ठेवलेले, तो शैलेश लाटकर नालायक, आणि त्याला साथ कोण देतो तर हा उमेदवार.
काढायला गेलं तर सगळं काढता येतं. काही जुन्या व्हिडिओ दाखवायचे, अहो आम्ही शंड नाही आहोत. घराच्या दरवाजावर कोण लात मारत असेल तर त्याचा पाय मोडलाच पाहिजे. shivsena प्रमुखांची आम्हाला शिकवण आहे. त्याचा राजकीय फायदा करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. आणि म्हणून आम्ही आजही गप्प आहोत. काय करता व्हिडिओ ते काढा, कसले काढा ते काढा, तुम्हाला काय खोटं करायचं ते करा, पण जनतेनं ठरवलेलं आहे. संपूर्ण कोल्हापूर शहरामध्ये मी फिरतोय, शहरामध्ये समुद्र खवळल्याप्रमाणे असा अथांग जनसागर रस्त्यावर आहे. हजारो लोक, हजारो नागरिक रस्त्यावर आहेत, मंडळ सगळी पाठिंबा देत आहे. याचं कारणच आहे की त्यांनी मला कार्यकर्ता म्हणून ओळखलेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील. मला विरोधकांच्यावर टीका करण्यात रस नाही, कारण मी केलेलं काम सांगण्यासाठी माझ्याकडे भरपूर आहे. विरोधकांच्याकडे पहिल्या दिवसापासून काही ना काही आरोप करण्याशिवाय दुसरं काही नाही. उद्या काहीतरी काढतील, परवा काहीतरी काढतील, 100 गोष्टी काढून देत, काही फरक पडत नाही. कारण या जनतेनं आता ठरवलेलं आहे की शिवसेनेचा धनुष्यबाणच विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. राजारामपुरीमध्ये फंड दिला, फंड आता दुय्यम राहिला हो. राज्याचं नियोजन मंडळ माझ्याकडे आहे, हजारो कोटीचं काम मी करतोय. फक्त हे नाही तर संपूर्ण शहरांचा विकास करतोय. आणि आपला शहर कुठं पाठीमागे सोडणार? आपल्या शहराला मोठ्या प्रमाणात निधी द्यायचा आहे. दुर्गेशबाईंनी मगाशी मागणी केली होती राजारामपुरीतल्या मेन रोडच्या या विकासाची, सजावटीसह निश्चितपणे आपण सर्व या गोष्टी करू. ड्रेनेज सिस्टीम असतील, रस्ते असतील, या IRB प्रकल्प केवढा नालायकांनी किती वाईट पद्धतीने केला आपल्याला माहित आहे. रस्त्याची उंची वाढलेली आहे, तर घराघरात पाणी जात आहे. या सगळ्या गोष्टींना आपल्याला मार्ग काढायचा आहे. माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की विरोधकांच्या भूलथापाला बळी पडू नका. नेहमी मी तालीम संस्था असतील, मंडळ असतील, निवडणुकीपुरतं कधीही त्यांच्याकडे येत नाही. 5 वर्ष माझं कार्यालय उघडं असतं. गणपती असो, काही असो, नवरात्र असो, विविध उत्सव असो, विविध कार्यक्रम असो, प्रसाद असो, कधीही कुणाला मी नाही म्हटलं नाही. 5 वर्षामध्ये माझं दुकान उघडं आहे, पण विरोधकांचं दुकान 4 महिने 11, 4 वर्ष 11 महिने बंद आणि 1 महिना उघडा असते, लक्षात घ्या. आणि म्हणून मंडळांना देखील, युवक मंडळांना माझी नम्र विनंती आहे, निवडणुकीच्या भूलथापांना बळी न पडता, प्रलोभनांना बळी न पडता, तुमच्यातलाच एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्याला आपण संधी देणं गरजेचं आहे. येणारी निवडणूक देशाच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. लोकसभेला काय झालं आपण पाहिलेलं आहे ललितभाई. आज तो आमचा संजय राऊत पोपट व्यापाऱ्यांना काय म्हणतोय? खरं म्हणजे हा कान फुकऱ्याने आमचा पक्ष संपवला. तिकडं विनायक राऊत, तिकडं हा राऊत.
आमदार झाल्यावर बऱ्याच गोष्टींचे अनुभव मी घेतलेले आहेत. खरं म्हणजे मला माझ्या पक्षावर कुठली टीका करायची नाही, पण निश्चितपणे या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या पाठीमागे कोण राहत असेल तर ती shivsena राहणार आहे. त्या पुढच्या काळामध्ये eknathshinde साहेब राहणार आहेत आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी कुठली काळजी करू नका. आता कोणतरी म्हटलं आपण कसली नोटीस काढतायत, कुठलं अतिक्रमण बघू, त्यांचं अतिक्रमण काढून टाकू आपण महापालिकेतनं, अशा लोकांना पाहून घेऊ आपण. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती आहे, मला पुढे सभेला जुना बुधवार पेठाची माझ्या भागातली सभा आहे, मला त्या ठिकाणी जायचं आहे. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देत असताना परत एकदा नम्र विनंती करतो की येणारी निवडणूक 20 तारखेची अत्यंत महत्वाची आहे, देशाच्या दृष्टीने महत्वाची आहे, राज्याच्या दृष्टीने महत्वाची आहे, आपल्या शहराच्या दृष्टीने महत्वाची आहे. आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून विधानसभेमध्ये आपला धनुष्यबाण पाठवण्यासाठी सज्ज व्हा, एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.